जागतिक योग दिनानिमित्त मॉर्निंग वॉक ग्रुपने 108 सूर्यनमस्कार घालून योग दिन साजरा केला. जागतिक योग दिनानिमित्त morning walk group, bypass road, Shirala या सर्व सदस्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग परिसरात आज 108 सूर्यनमस्कार घातले व एक तास योगा करून योग दिन साजरा करण्यात आला. योग दिनानिमित्त ओम प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी अशोक सावंत, सर्जेराव कुंभार, बाबासाहेब घोडे, सुहास वरुटे, विश्वास घेवदे, संदीप कदम, दिलीप कदम, डॉक्टर विक्रम यादव, हरिभाऊ साठे, अधिक देसाई, संदीप पाटील, शिवाजी पाटील, हिंदुराव ताटे, हिंदुराव घाटगे, SV Patil sir, Mahadev हवालदार आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते.
बिन्दुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनं कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः. गुरुवे नमः. ओंकार.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.